व्हॉट्सअपच्या काळामध्ये पत्रलेखन दुर्मिळ झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येकाने एक तरी पत्र लिहावं असं आवाहन करण्यात आल्यावरती काही राजकीय आणि अराजकीय मंडळींनी आपल्या मनातील खंत, वेदना, कैफियत पत्रातून कशी मिश्किलपणे मांडली पहा. प्रत्येक कडवं म्हणजे एक एक पत्र आहे आणि कविवर्य नारायण सुर्वे यांच्या पत्रात लिवा यावरती ते आधारित आहे. पहिलं पत्र. सगळ्यात ज्यादा गर्दी खेचून गाजवल्या मी सभा, सगळ्यात ज्यादा गर्दी खेचून गाजवल्या मी सभा, परंतु माझ्या इंजिनाला मिळतो एकच डबा. मी सभाच घेऊ का नको काय ते पत्रात लिवा, मी व्हिडिओ दाखवू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. पुन्हा मी येईन, पुन्हा मी येईन म्हटलो झालो उपमुख्यमंत्री, प्रगती म्हणू की अधोगती ही कळेनाच केमिस्ट्री. मी शपथ घेऊ का नको काय ते पत्रात लिवा, मी शपथ घेऊ का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. काय ती झाडी, काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते हॉटील ओके, एकाच या वाक्यान दिले मी साहित्यिकांना धक्के. मी ज्ञानपीठ मागू का नको काय ते पत्रात लिवा, मी ज्ञानपीठ मागू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. आपल्या देशामध्ये इतके विचित्र निर्णय घेतले जातात. मध्यंतरी एक निर्णय घेतला गेला की प्रत्येक शिक्षकांनी आपापले फोटो वर्गामध्ये लावावेत. एका शिक्षकाने फोटो लावला आणि दुसऱ्या दिवशी वरती पत्र लिहिलं, तुमच्या हुकुमावरून मी लावला फोटो माझा वर्गात, तुमच्या हुकुमावरून मी लावला फोटो माझा वर्गात, हळदी कुंकू वाहून पोर आरती बघा करतात. मी घंटी वाजवू का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही प्रसाद खाऊ का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. एकनाथांनी नवनाथ नेले, एकनाथांनी नवनाथ नेले, केलं मला अनाथ, भात्यामधले बाण गळाले धनुष्यही गोत्यात. हातात घड्याळ घालू का नको काय ते पत्रात लिवा, हातात घड्याळ घालू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र.
भ्रष्टाचाराचे आरोप केले ज्यांच्यावर मी आधी, भ्रष्टाचाराचे आरोप केले ज्यांच्यावर मी आधी, त्यातली बरीच आता सगळीच, त्यातली सगळीच आली मंडळी आपल्याच पक्षामधी. मी किरकिर करू का नको काय ते पत्रात लिवा, मी किरकिर करू का नको काय ते पत्रात लिवा. आणि हे 1000वं पत्र आहे. पक्षपक्षांची पाहून भेसळ सत्तेसाठी गोलमाल, पक्षपक्षांची पाहून भेसळ सत्तेसाठी गोलमाल, कुणाविरुद्ध करू उपोषण सुचना हो आजकाल. एकादशी बी धरू का नको काय ते पत्रात लिवा, एकादशी बी धरू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र बारामतीवरून थोरल्या साहेबांचं आहे, पण संदर्भ जुना आहे, तुमच्या लक्षामध्ये येईल. पावसामध्ये भिजून लावली महाराष्ट्राला आग, पावसामध्ये भिजून लावली महाराष्ट्राला आग, ईडीवाल्यांना पुरून उरला बारामतीचा वाघ. पावसामध्ये भिजून लावली महाराष्ट्राला आग, ईडीवाल्यांना पुरून उरला बारामतीचा वाघ. घाट कात्रजचा दाऊ का नको काय ते पत्रात लिवा, घाट कात्रजचा दाऊ का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र विचारवंतांचं आहे, आम्हा साहित्यिकांचं आहे. कमरेचं सोडून डोक्याला बांधता मनमानी करताय, कमरेचं सोडून डोक्याला बांधता मनमानी करताय, लिहिलं बोललं चित्र काढलं जीवावरी उठताय. आम्ही व्यक्तच होऊ का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही व्यक्तच होऊ का नको काय ते पत्रात लिवा. आणि शेवटचं पत्र एका शेतकरी राजाचं आहे. मातीत राबून राबून आमच्या जन्माची झाली माती, मातीत राबून राबून आमच्या जन्माची झाली माती, गोड बोलूनी सरकार तुम्ही ढेकळच देताय हाती. आम्ही जिवंत राहू का नको काय ते पत्रात लिवा. धन्यवाद.